मित्रांनो, मराठी कला विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून prajakta mali हिला ओळखलं जातं. प्राजक्ता सोशल मीडियावर चांगली सक्रिय असते, त्यामुळे ती कायम काही ना काही पोस्ट करून चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असते. आता यावेळी प्राजक्ताने पहिल्या सिनेमातील एक व्हिडिओ शेअर केला आहे. तर चला बघूया कोणता आहे तो पहिला सिनेमा व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, प्राजक्ताने तिच्या पहिल्या सिनेमातील एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना प्रश्न पडलाय की हा सिनेमा कोणता आहे, कोणत्या सिनेमातून प्राजक्ता अभिनेत्री म्हणून सगळ्यांसमोर आली, असे कितीतरी प्रश्न नेटकऱ्यांसमोर पडले आहे. प्राजक्ताने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिच्यासोबत अभिनेता भरत जाधव दिसून येत आहे. खो खो या सिनेमाच्या माध्यमातून प्राजक्ताने पहिल्यांदाच रुपेरी पडद्यावर पाऊल ठेवला. या सिनेमाला आता जवळपास दहा वर्ष झाली. It's a good watch असं कॅप्शन देत प्राजक्ताने हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. प्राजक्ताने अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलं आहे, मात्र पहिला प्रोजेक्ट हा सगळ्यांसाठी खास असतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्राजक्ताचा हा पहिला सिनेमा बघितला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.